दर्पण्यूच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक रीना प्रवीण पाटील बीई इलेक्ट्रॉनिक्स लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत शेळेवाडी तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर राजमुंद्री आंध्र प्रदेश येथे नुकत्याच झालेल्या पंचवीसाव्या सब ज्युनियर राष्ट्रीय फेन्सिंग तलवारबाजी स्पर्धेत चौदा वर्षाखालील गटात आसगाव तालुका पन्हाळा येथील कुमारी जिजाऊ जीवन पाटील हिने वैयक्तिक फॉइल प्रकारात सुवर्ण पदक आणि टीम फॉईलमध्ये ब्रॉन्झ पदक पटकावले अकरा वर्षाच्या जिजाऊ पाटील हिने उपांत्यपूर्व लढतीत बिहारची राज केसरला पंधरा पॉइंट सहा अशा गुणांनी हरविले आणि अंतिम सामन्यात चंदीगडच्या चामोली रुब्बीला पंधरा पॉईंट नऊ गुणांनी हरवून सुवर्ण पदक पटकावले जानेवारी महिन्यामध्ये झालेल्या शालेय क्रीडा स्पर्धेत तिने रौप्य पदक पटकावले होते तिने आतापर्यंत चार राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होऊन सहा राष्ट्रीय पदके पटकावली आहेत तसेच दोन हजार बावीस मध्ये थायलंड येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत रौप्य पदक पटकावले होते तिने फेन्सिंग खेळ प्रकारात सर्वोत्तम कामगिरी करत महाराष्ट्राचे नाव साता समुद्र पार केले आहे कुमारी जिजाऊ पाटील ही आसगाव तालुका पन्हाळा या गावाची असून अक्षरनंदन पुणे या मराठी शाळेची विद्यार्थिनी आहे एन गार्ड फेन्सिंग अकॅडमी बालेवाडे येथे महाराष्ट्र राज्याच्या खेळातील सर्वोच्च शिवछत्रपती पुरस्कार विजेती आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू श्वेता चंडालिया मणिपूरचे बोम्मय तमिळनाडूचे शंकरा यांच्या मार्गदर्शनाखाली कसून सराव करते तिला भारतीय तलवारबाजी असोसिएशनचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांचे मौलिक मार्गदर्शन लाभले आहे या यशामध्ये तिला तिचे आजोबा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पी डी पाटील आसगावकर वडील जीवन पाटील आई मनीषा पाटील हिचे सहकार्य लाभले कोल्हापूरहून साठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मुख्य संपादक अभिजित रांजणे दर्पण न्यूज